एक विवाहित स्त्री स्वतःच्याच जिभेवर हळद कुंकू आणि अक्षदा लावत होती. तेवढ्यात नवरा, अगं हे काय करतेस? बायको, अहो दसरा आहे ना आज, म्हणून शस्त्राची पूजा करते. रमेश, सुरेश, तुझी चित्रकला फारच छान आहे रे. माझं चित्र काढू शकशील काय? सुरेश, मला गाढवाचं चित्र नाही काढता येत रे. दोन मुली बस स्टँडवर गप्पा मारत असतात. पहिली मुलगी, अगं सर्व मुलींना चॉकलेट बॉय खूप आवडतात. दुसरी मुलगी, पण काय करणार, आपल्या नशिबात गायछापवालेच आहेत. शिक्षक विद्यार्थ्यांना चार पानी निबंध लिहायला सांगतात. विषय होता आळस म्हणजे काय? एका विद्यार्थ्याने चारही पानं कोरी ठेवली आणि शेवटी फक्त तीनच शब्द लिहिले, यालाच म्हणतात आळस. गुरुजी ढगात. वडील, काय रे, काल रात्री तू शेजारच्या संगीला काय म्हणला? सोन्या, कुठं काय म्हटलं? वडील, मग ती सकाळी सकाळी भांडायला का आली? सोन्या, मला काय माहीत? वडील, हे बघ, खरं काय ते सांग, तुला लय मारीन. सोन्या, आता बघा बाबा, आपण सकाळी चहा पित असताना आपल्याला घरी कोणी आले तर आपण काय म्हणतो? वडील, या चहा प्यायला. सोन्या, दुपारी आपण जेवत असताना आपल्या घरी कोण आलं तर आपण काय म्हणतो? वडील, या जेवायला. सोन्या, आता रात्री संगी आपल्या घरी आली तेव्हा मी झोपत होतो, म्हणून मी तिला म्हटलं ये झोपायला. वडील कोमात, सोन्या जोमात. डॉक्टर, घाबरू नका देशपांडे, खूप छोटे ऑपरेशन आहे. पेशंट, thank you doctor, पण माझे नाव देशपांडे नाही. डॉक्टर, मला माहीत आहे, देशपांडे माझं नाव आहे. बंता, तुझे डोळे का सुजले आहे? संता, काल मी बायकोचा जन्मदिन केक घेऊन आलो होतो. बंता, तर मग याचा एक डोळा सुजण्याचा काय संबंध आहे? संता, माझ्या बायकोचं नाव तपस्या आहे, पण तो केकवाल्यानी त्याच्यावर लिहिला होता हॅपी बर्थडे समस्या. मुलगा, मी जीव द्यायला चाललोय. मुलगी, का रे? मुलगा, तुझ्या नादात खूपच कर्ज झाले आहे. मुलगी, शेवटचा एक पांढऱ्या कलरचा ड्रेस घेऊन दे ना. मुलगा, का? मुलगी, तुझ्या तेराव्याला काय नेसणार मी?
एका मुलाने व्हॉट्सअपवर गर्लफ्रेंडला मेसेज केला, हाय डार्लिंग, कुठे आहेस? मुलगी, आत्ता मी पप्पाच्या बी एम डब्ल्यू कारने कॉलेजला जात आहे. ड्रायव्हर मला सोडायला आलाय. थोड्या वेळात मी क्लासमध्ये असणार. तुला संध्याकाळी भेटते. तू कुठं आहेस? मुलगा, बसमध्ये तुझ्या मागे बसलोय. जास्त हवा करू नकोस आणि हां, तुझं पण तिकीट काढलंय, तू काढू नकोस. आज सकाळी सकाळी मला एका बाबांनी उभं ठेवलं आणि तो बोलला की, चल बेटा, काढ पाचशे रुपये, आज तुझं भाग्य खुलणार आहे. एका करोडपती बापाची एकाच मुलीशी तुझं लग्न होणार आहे. मी बोललो, अरे बाबा, तू हजार घे, पण हे तर सांग की घरात दोन मुलं, एक मुलगी आणि एक बायको आहे, त्यांचं काय करू? बाबा धोतर पकडूनच पळाला. प्लीज माझ्या या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि नक्की शेअर करा. नवरा जेवताना, तुझं नेट बंद आहे का? बायको, आहे की चालू, पण का? नवरा, मला भाजी वाढ म्हणून मेसेज टाकलाय, अजून दिली नाहीस म्हणून विचारलं. मुलगा घरातून मार खाऊन रागाच्या भरात शाळेत जात असतो आणि तेव्हाच त्याला त्याच्या शेजारच्या काकाने विचारलं, बाळा, शिकायला चालला आहेस का? मुलगा, नाही, शाळेचा गणवेश घालून माझ्या बापाच्या लग्नात नाचायला चाललोय, येताय?